सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News नेटवर्क. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण शहरात पन्नालाल नगर ते डॉक्टर लोंढे यांच्या हॉस्पिटलपर्यंत नगर परिषदेच्या वतीने ड्रेनेज लाईनचे काम चालू आहे. सदरचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख कल्याण मगरे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमोद सरोदे यांनी तक्रारी केल्या आहेत. बघूया Khara Samna News चॅनलशी बोलताना ते काय म्हणाले.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव कल्याण गोविंदराव मगरे, शिवसेना उपशहर प्रमुख, पैठण. पन्नालाल नगर ते लोंढे हॉस्पिटल रोड समोर लगत नालीचे RCC pipe नालीचे काम चालू असताना सदरील कामाची इस्टिमेट अंदाजपत्रक घेतले आम्ही. आम्ही अंदाजपत्रकानुसार हे अजिबात काम होत नाही आहे, कारण की याच्यामध्ये मुरुम, सोलिंग, PCC आणि ह्या ह्या पाईपाला गाडण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे त्याला RCC material टाकावं लागतं त्याच्यात. तर त्यांनी काय केलं, अक्षरशः नालीतलं गाळात पैप टाकून आणि नालीतलं उरलेला गाळ हे पाईपाने पैप त्याच्यावर झाकून टाकू लागले. हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की ठेकेदार आणि संबंधित इंजिनियर यांच्यावर गुन्हे दाखल करून आम्हाला न्याय द्यावा, नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने नगरपालिकेला प्रशासनाला आम्ही उत्तर दिल्याबिगर सोडणार नाही.
आपण तक्रार दिली त्यावर मुख्याधिकारी काय म्हणाले?
मुख्याधिकाऱ्यांची काही प्रतिक्रिया आलेली नाही याच्यावर. मुख्याधिकाऱ्यांचं लक्षच नाही कामाकडे. का अतिशय थातूरमातूर पद्धतीने काम चालू आहे आणि प्रशासनाचे आर्थिक नुकसान होत आहे.
हां, आपलं नाव?
ॲडव्होकेट प्रमोद सरोदे, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र.
हे नगर परिषद पैठण मार्फत जे ड्रेनेजचं काम चालू आहे, ड्रेनेज लाईनचं, याच्या संदर्भात आपण तक्रार दिली, त्यावर काय म्हणणार?
आपण 5 तारखेला त्यांना तक्रार दिली होती. 5 तारखेला जेव्हा आपण पत्र दिलं त्यांना, त्या पत्रावर त्यांनी कुठल्या प्रकारचं ॲक्शन घेतली नाही. त्यानंतर आपण पुन्हा 8 तारखेला त्यांना 14 ऑगस्ट रोजी आपण आमरण उपोषणाचा आंदोलनाचा इशारा दिला आहे. तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी वरती जिथं मुरुम टाकायचा होता त्यांनी या ठिकाणी माती आणून टाकली. माती पण आणली कुठली, त्या तिकडली आणलेली. तुम्ही बघू शकता या ठिकाणी माती असल्या प्रकारची, ज्या ठिकाणी काम चालू सध्या पंचायत समितीचं, त्या ठिकाणी ती माती आणून या ठिकाणी त्या मातीची परमिशन घेतली का, कुठल्या प्रकारच्या रॉयल्ट्या काढल्यात का, यांनी मुरुम वापरला असेल तर मुरुमाच्या रॉयल्ट्या आहेत का यांच्याकडं? खाली PCC म्हणताय, कुठल्या प्रकारची PCC केली, किती इंचाची होती, काय होती, याचं प्रशिक्षण परीक्षण झालं पाहिजे. आमची मागणी की थर्ड पार्टी या कामाचं परीक्षण होणं फार गरजेचं आहे. जर परीक्षण होत नसेल, यांचा अहवाल आम्हाला भेटत नसेल, एक थर्ड पार्टी एक आम्ही नाशिकच्या लॅबला पण आम्ही एक हे पत्र देणार आहोत आणि शासकीय अभियांत्रिकी कॉलेज आपलं औरंगाबाद जिल्ह्यातलं संभाजीनगरचं, आम्ही त्यांना पण पत्रव्यवहार केलेला आहे.
महाविद्यालय.
कलेक्टरशी आमचं बोलणं चालू आहे. जर यांच्यावर कारवाई होत नसेल तर आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही कुठल्याही प्रकारे.
या चॅनलवरील अशाच नवीन नवीन ताज्या बातम्या बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.